नमस्कार. आज आपण पंढरपूरच्या विठोबाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे ती जी विटेवर उभी मूर्ती आहे ना, ती आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहे. पण कधी विचार केलाय, विठ्ठल नेमका विटेवर उभा का आहे? यामागे काय कथा आहे, काय इतिहास आहे? आज आपण याच प्रश्नाचा जरा सखोल विचार करणार आहोत. आपल्याला जी माहिती मिळाली आहे, विठ्ठल विटेवर, इतिहास आणि भक्ती, त्या आधारावर आपण हे समजून घेऊया.
हो, नक्कीच. म्हणजे या माहितीतून अनेक पैलू समोर येतात.
बरोबर. तर मग सुरुवात कुठून करायची? मला वाटतं पुंडलिकाच्या कथेपासून करूया. ती सर्वात जास्त माहिती आहे सगळ्यांना.
अगदी, तीच मुख्य कथा मानली जाते. या माहितीनुसार भक्त पुंडलिक होता, तो आपल्या आईवडिलांच्या सेवेत इतका मग्न होता, म्हणजे पूर्णपणे रमून गेला होता.
हम्म.
आणि त्याचवेळी प्रत्यक्ष भगवान विष्णू म्हणजे पांडुरंग त्याला भेटायला आले.
अच्छा, देव स्वतः?
हो, पण पुंडलिक सेवेत होता. त्याने देवाला पाहिलं आणि व्यत्यय नको म्हणून जवळ पडलेली एक वीट होती, ती त्याने देवापुढे सरकवली.
वीट?
हो, वीट. आणि म्हणाला की तुम्ही इथे थांबा जरा वेळ, माझी सेवा चालू आहे.
काय सांगता? देवाला थांबायला सांगितलं?
हो, आणि गंमत म्हणजे देव थांबले सुद्धा. त्या विटेवर उभे राहिले कमरेवर हात ठेवून.
खरंच की काय?
आणि मग पुंडलिकाची ती भक्ती, ती सेवा पाहून देव प्रसन्न झाले. त्याला वर मागायला सांगितला.
मग काय मागितलं पुंडलिकाने?
त्याने मागितलं की देवा, तू भक्तांसाठी असाच याच रूपात, याच ठिकाणी म्हणजे पंढरपुरात कायम उभा राहा.
अरे वा!
म्हणूनच विठ्ठल म्हणजे विटेवर उभा असलेला देव, विठोबा.
किती सुंदर कथा आहे ही. म्हणजे देवाची भक्तासाठीची ती तत्परता, ते थांबणं.
हो, आणि ही घटना साधारणपणे म्हणजे या माहितीनुसार सातशे ते हजार वर्षांपूर्वीची असावी असं मानलं जातं.
सातशे ते हजार वर्ष, बरीच जुनी गोष्ट आहे ही.
हम्म.
पण ही झाली कथेची बाजू, श्रद्धेची बाजू. याला काही ऐतिहासिक आधार पण मिळतो का? म्हणजे मूर्ती किती जुनी आहे, मंदिर कितीचं आहे?
नक्कीच, हा पण महत्वाचा मुद्दा आहे.
हं.
या माहितीमध्ये त्याचा स्पष्ट उल्लेख आहे. जे पुरातत्वीय पुरावे आहेत किंवा ऐतिहासिक नोंदी आहेत, त्यानुसार पंढरपूरचं जे आत्ताचं दगडी मंदिर आहे ना, ते साधारणपणे बाराव्या शतकातलं मानलं जातं.
हो.
म्हणजे आजपासून सुमारे आठशे नऊशे वर्ष मागे.
अच्छा, म्हणजे जवळपास आठशे नऊशे वर्षांपासून हे मंदिर आहे.
हो. याचा अर्थ काय की विठ्ठलाची ही विटेवरची मूर्ती आणि तिची पूजा ही परंपरा त्याहूनही जुनी असू शकते, किंवा किमान तेव्हापासून म्हणजे बाराव्या शतकापासून तर ती नक्कीच आहे.
हम्म, म्हणजे इतिहासाचा पण भक्कम आधार आहे याला.
अगदी. आणि याच काळात म्हणजे बाराव्या शतकानंतर महाराष्ट्रात संत परंपरा फुलली.
हो, संत ज्ञानेश्वर, नामदेव.
बरोबर. संत नामदेव, ज्ञानेश्वर, नंतर तुकाराम महाराज, एकनाथ महाराज या सगळ्या महान संतांनी याच विठ्ठलाची भक्ती केली.
त्यांनी अभंग रचले, कीर्तनं केली आणि त्यांच्यामुळेच हा विठ्ठल, पंढरपूर हे सगळं महाराष्ट्राच्या घराघरात पोचलं.
म्हणजे त्यांनी याच विटेवरच्या विठ्ठलाला पाहिलं, त्याचीच भक्ती केली.
हो, नक्कीच. त्यांच्या अभंगांमध्ये विठ्ठलाच्या याच रूपाचं वर्णन येतं.
तर मग असं दिसतंय की पौराणिक कथा आणि ऐतिहासिक पुरावे हे दोन्ही एकमेकांना कुठेतरी दुजोरा देत आहेत.
हो, ते मिळते जुळते आहेत.
पण आता मला एक विचारायचं होतं, विटेवर उभं राहणं ठीक आहे, पण या स्थितीचा, या पोजचा काही विशेष अर्थ आहे का? म्हणजे भक्तांसाठी याचं काय महत्त्व आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा, कारण ही केवळ एक शारीरिक स्थिती नाहीये, त्यामागे एक खोल अर्थ आहे, एक प्रतीक आहे ते.
काय प्रतीक आहे?
माहिती सांगते की विठ्ठल विटेवर उभा आहे म्हणजे तो वाट पाहतोय.
वाट पाहतोय कोणाची?
भक्ताची. असं म्हणतात की युगे अठ्ठावीस तो असाच उभा आहे भक्तासाठी. हे देवाच्या संयमाचं प्रतीक आहे, त्याच्या करुणेचं प्रतीक आहे.
हम्म, संयम आणि करुणा.
हो, आणि भक्तांप्रती त्याचं जे असीम प्रेम आहे त्याचं ते प्रतीक आहे. तो वाट बघतोय की भक्त कधी येईल, कधी त्याला हाक मारेल.
आणि ते कमरेवर हात ठेवणं, त्याचं काय?
हो, कमरेवर हात ठेवून उभं राहणं हे पण महत्वाचं आहे. ते एक प्रकारच्या निर्विकारतेचं म्हणजे साक्षीभावाचं प्रतीक मानलं जातं.
साक्षीभाव म्हणजे?
म्हणजे देव जणू काही जगाकडे, भक्ताच्या कर्माकडे, त्याच्या सुखदुःखाकडे अलिप्तपणे पाहतोय, पण तरीही तो अत्यंत करुणेनं पाहतोय.
अच्छा.
तो मदतीला तयार आहे, पण तो वाट पाहतोय भक्ताच्या हाकीची.
हे खूप वेगळं ऐकायला.
हो, आणि इथेच वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य दिसतं. जसा उल्लेख ह्या माहितीत पण आहे. बऱ्याच इतर परंपरांमध्ये देव कसा असतो? सिंहासनावर बसलेला, खूप भव्य, ऐश्वर्यसंपन्न, थोडासा दूर वाटतो आपल्याला.
बरोबर, राजासारखा.
हो, पण विठ्ठल तो विटेवर उभा आहे, सामान्यातलं सामान्य. तो सहज उपलब्ध आहे, तो जणू काही भक्ताच्या पातळीवर येऊन उभा आहे.
हम्म, हे महत्वाचं आहे, सहज उपलब्धता.
अगदी. ही जी देवाच्या साधेपणाची, सुलभतेची कल्पना आहे, ती वारकरी भक्तीचं एक वेगळेपण आहे.
आणि याचं मूळ परत पुंडलिकाच्या कथेत जातं, नाही का, जिथे देव भक्तासाठी थांबला.
बरोबर, तिथेच हे सगळं सुरू होतं. देवाला असं भक्तासाठी आतुर, सहज भेटणारा मानणं हे वारकरी संप्रदायाचं एक खास वैशिष्ट्य आहे.
खरंच हा विचार खूप महत्वाचा आहे. देव सिंहासनावर नाही तर विटेवर उभा आहे भक्तासाठी.
हो.
या माहितीतून खरंच एक नवा दृष्टिकोन मिळाला विठ्ठलाच्या रूपाकडे बघण्याचा.
तर अ, थोडक्यात सांगायचं तर ही माहिती आपल्याला काय सांगते? पुंडलिकाची कथा या रूपाचं उगमस्थान सांगते.
हो.
ऐतिहासिक पुरावे त्याच्या प्राचीनत्वाला दुजोरा देतात.
हम्म.
आणि त्याचा जो प्रतिकात्मक अर्थ आहे तो भक्तांसाठी देवाच्या सहज उपलब्धतेचं, त्याच्या करुणेचं आणि त्याच्या संयमाचं दर्शन घडवतो.
अगदी व्यवस्थित मांडणी केली आहे या माहितीत.
जाता जाता एक विचार येतो मनात.
हं.
देवाचं हे असं रूप आहे, भक्तासाठी थांबलेलं, वाट पाहणारं, सहज उपलब्ध असलेलं. आजच्या काळात जिथे सगळी धावपळ आहे तिथे माणसाला देवाशी जोडलं जाण्यासाठी हे रूप जास्त जवळचं वाटत असेल का? जास्त प्रेरणा देत असेल का?
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. भक्तीचं स्वरूप यामुळे कसं बदलत असेल किंवा अधिक सोपं होत असेल.
हो.
नक्कीच. आजच्या या चर्चेतून विठ्ठलाच्या या विटेवरच्या रूपाबद्दल आपल्याला अधिक स्पष्टता मिळाली असेल असं वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद.